रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली, आपलं नाव?
माझं नाव बाळासाहेब देवराम खिलारी, मुक्काम भराडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपलं वय काय?
माझं वय 62.
किती वर्ष झालं आपण?
13 वर्ष झाले माऊली मी वारी करतो.
अच्छा, काय अनुभव सांगाल?
भरपूर अनुभव आले. आम्ही कोरोनाच्या काळातच फक्त 2 वर्ष माऊली घरी होतो, तर आम्हाला त्यावेळेला खूप करमत नव्हतं. असं वाटत होतं का कधी वारीला जाईल आणि कधी येईल असं वाटत होतं.
नव्या पिढीला काय मार्गदर्शन करणार?
मला नव्या पिढीला मार्गदर्शन हेच घ्यायचं बुवा, निदान आपलं शाळा शिकून निदान नाही तर 4-2 दिवस का होईना पण ह्या वारीमध्ये आलं पाहिजे, या वारीचा अनुभव घेतला पाहिजे. हे नव्या पिढीनं हे तरी केलं पाहिजे निदान.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं नाव?
देशमुख बालासाहेब.
आपण किती वर्ष झालं पखवाज वाजवतात?
तुझ्या वयाच्या म्हणजे जवळजवळ तुझं वय असेल 8 वर्ष असेल किंवा 10 वर्ष असेल. 10 आहे का?
नाही, 13 आहे.
13 आहे, मग 13-14 वर्षापासून वाजवतो.
अच्छा, किती वर्ष झालं आपण पखवाज वाजवत म्हणजे वारी करत आहात?
25 वर्ष झाले.
अरे वा, मग भरपूर अनुभव असेल, काय थोडाफार अनुभव?
काय माहिती भगवंताला.
आणि पखवाज घेऊन जाताना तुमचे पाय वगैरे दुखतात का?
नाही नाही, अजिबात.
आणि पांडुरंगाकडून काय मागणी आहे तुमची?
नाही, चरण सेवा, भगवान परमात्म्याची चरणाची सेवा मागणे हेच खरं मागणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
आपलं नाव?
महादेव.
किती वर्ष झाले आपण वारी करत आहात?
हा, 15 वर्ष झाली.
आणि विना कधीपासून घेत?
किती वर्ष म्हणजे आम्ही 2 वर्षापासून विना घेतो होतो. आधी दिंडीत चलत होतो, भजन करीत होतो, अभंग वगैरे म्हणत होतो. आता दिंडीत चलतो, काकडा वगैरे म्हणतो, हरिपाठ वगैरे म्हणतो.
आणि काय मागणी पांडुरंगाकडून?
काय नाही मागणी पांडुरंगाची. पांडुरंगाला फक्त एकच आहे की आमचे पाय कापूस ठेवू आणि आम्हाला वर्षाची वर्ष वारीला बोलू.
ठीक आहे, रामकृष्ण.
रामकृष्ण.
माऊली, आपलं नाव?
तुकाराम भाऊसाहेब सूर्यवंशी.
आणि किती वर्ष झालं वारी करताय?
15.
आणि काय अनुभव?
अनुभव आपल्या देवाच्या वाटेने गेल्यानंतर वर्षभर शरीर आपला साथ देत राहतं.
आणि अच्छा, मग ठीक आहे. रामकृष्ण.
काय साकडं हा एक प्रश्न.